कैलासवासी माननीय आमदार अण्णासाहेब दवा पाटील यांची जयंतीनिमित्त नगाव इंजिनिअरिंग कॉलेजला घेतले विविध कार्यक्रम. नगाव इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी कैलासवासी माननीय आमदार अण्णासाहेब दवा पाटील यांची जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. गंगामाई इंजिनिअरिंगतर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष बाळासाहेब मनोहर भदाने व नगाव गावाच्या सरपंच माईसो ज्ञानज्योती भदाने यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच तालुक्यातील धाडरी येथील सामाजिक कार्यकर्ते वासुभाऊ पाटील, मुन्ना पवार, बाबूलाल महादेव पाटील, सरपंच धाडरी, चंद्रकांत पवार धाडरा, दिलीप अप्पा माजी सरपंच धाडरा यांच्या वतीने रुग्णवाहिकेचे लोकार्पण भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष रामदादा भदाने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष मनोहर भदाने, सभापती व नगाव गावाच्या लोकनियुक्त सरपंच ज्ञानज्योती भदाने, राम भदाने, किसान मोर्चाचे बापूराव खलाने, बुरजडचे संतोष पाटील, जगन पाटील, नेरचे सरपंच शंकर खलाने, बालूआबा पाटील तसेच जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि खऱ्या अर्थानं अण्णासाहेबांचे आशीर्वाद आपल्याबरोबर होते म्हणून हे शक्य झालं. आज या ठिकाणी आपण अण्णासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने एकत्र झालोय. या ठिकाणी आपल्याला शक्ती मिळते. उद्याच्याला जिल्ह्यामध्ये काय होणार, एकीकडे सगळे जिल्ह्याचे काँग्रेसचे पुढारी असतील एकत्र बसलेत, त्यांना हे माहित नाही की दवा पाटलाचं घर ज्या पक्षामध्ये असेल तोच पक्ष या जिल्ह्यामध्ये पुढे येईल, हे त्यांना माहित नाही.
14च्या निवडणुकीला अण्णासाहेबांच्या व्यतिरिक्त आपण सामोरं जात होतो, पण 13च्या अगोदरचा जो एक वर्षाचा कार्यकाळ होता, ज्या अण्णासाहेबांनी अपक्ष निवडून काँग्रेस पक्षाला सपोर्ट केला, काँग्रेस पक्षाच्या पडतीच्या काळामध्ये जे 2004च्या विधानसभेच्या वेळी अपक्षाच्या जीवावर त्या काँग्रेसचं सरकार बसलं होतं, त्या 13 ते 17 आमदारांमध्ये काँग्रेसचे आमदारांना सपोर्ट करण्यामध्ये एक अपक्ष आमदार म्हणून अण्णासाहेब होते. एवढ्या मोठ्या प्रमाणावरचा सपोर्ट केला होता. पण जेव्हा अण्णासाहेब वारले तेव्हा आपल्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण केला गेला की यांचं काय अस्तित्व आहे, यांना का म्हणून आपण पक्षामध्ये ठेवावं, यांना का म्हणून आपण जिल्हा परिषद पंचायत समित्यांची तिकीट देण्यात यावी. आपल्यावर अस्तित्वावर आपला प्रश्न निर्माण केला गेला. आणि नुसतं अस्तित्वावर नाही तर यांना एकही जिल्हा परिषदेचं तिकीट, एकही पंचायत समितीचं तिकीट का म्हणून देण्यात यावं, अण्णासाहेब गेले म्हणजे यांचं राजकारण संपलं, अशा प्रकारची वल्गना तालुक्याच्या बऱ्याच लोकांनी केली होती.
आमच्यासारख्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला येत असते. अण्णासाहेबांचं आणि आमच्या आजोबांचं हे कौटुंबिक संबंध होते.
राजकारण आणि समाजकारण याच्या व्यतिरिक्त जातीपातीचं राजकारण अण्णासाहेबांनी कधी केलं नाही. कोण कोणत्या जातीचा आहे आणि कोण कोणत्या प्रजातीचा आहे याच्या व्यतिरिक्त अण्णासाहेबांनी एक मोठी फळी या तालुक्यामध्ये निर्माण केलेली आहे. आजही जुने जाणते मंडळी अण्णासाहेबांनी केलेल्या उपकाराची आम्हाला जेव्हा सांगतात की प्रस्थापित लोकांनी अण्णासाहेबांना कसा त्रास दिला आणि अण्णासाहेबांच्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने वाकवण्याचं काम त्यांनी त्यावेळेस केलं होतं. कोणी आडवा आला तर त्याला पोलीस स्टेशनमध्ये जमा करा, कोणी काही त्रास दिला असेल, कोणी मतदान करत नसेल, कोणी सदस्य असेल, कोणी सरपंच असेल, त्याच्या कोर्टाच्या कचेरीत खेचा, असं काम जेव्हा करत होते तेव्हा अण्णासाहेबांनी खंबीर असं त्या कार्यकर्त्यांच्या मागे, त्या लोकांच्या मागे अण्णासाहेब उभे राहिले.
एखादा शिकलेला IAS officer काय बोलेल इतकं कायद्यावर अण्णासाहेब आम्हाला मार्गदर्शन करायचे. जिल्हा परिषदेची जेव्हा मिटिंग असायची किंवा कलेक्टर ऑफिसला मिटिंग असायची, कुठलाही कार्यक्रम असायचा, अण्णासाहेब आम्हाला ठरवून सांगायचे, बापू खलान तू हे बोल, किरण शिंदे तू हे बोल, बेज आप्पा तुम्ही हे बोला. आम्ही तेव्हा चाट फोडायचो की अण्णासाहेबांचे एवढे पुस्तकं पाठ कसं काय. जिल्हा परिषद खऱ्या अर्थाने अण्णासाहेब एक प्रचंड अभ्यास केला होता आणि अण्णासाहेबांमुळेच, बाळासाहेबांमुळेच आम्ही त्यावेळेस कापडणे गटात जास्तीत जास्त कामं करू शकलो. बाळासाहेबांचा स्वभाव सुद्धा अतिशय साधा. मी तर बाळासाहेबांच्या कोण्या सहाय्य घेऊन घ्यायचो, बाळासाहेब सहाय्य करा मला काम मंजूर करणे, आणि बाळासाहेबांनी सुद्धा आम्हाला कधीच नाही म्हटलं. असा एक अभ्यासू नेता. आणि राजकारणात वसंतदादा पाटील कैलासवासी माजी मुख्यमंत्री नेहमी म्हणायचे की राजकारणात शिक्षणाची गरज नसते, लोकसंग्रहाची आणि लोकांच्या अभ्यासाची गरज असते.